Much time, but आपल्या सगळ्यांचे आदर्श माझे मोठे भाऊ आणि या धडक कामगार युनियन महासंघ परिवाराचे आपले मार्गदर्शक सर्वच, मी सुनील राणे आत्ताच गेल्या पंधरा दिवसापूर्वी अथर्व एज्युकेशन ट्रस्टला युनियन युनिव्हर्सिटीचा दर्जा मिळाला, त्याबद्दल धडक कामगार युनियन महासंघातर्फे सुनील राणेजी आणि त्यांच्या पूर्ण कॉलेजला आणि कॉलेजच्या टीमला मनापासून कॉंग्रॅच्युलेट करतो. असंच मोठं काम त्यांच्या हातून हो. भारतीय जनता पार्टीचे ते जनरल सेक्रेटरी आहेत आणि मोठी मोठी ताकदी मोठ्या ताकदीने ते काम करत आहेत. आज माझं त्यां ते माझे मोठे भाऊ आहेत. आपण जेव्हा कार्य करतो तेव्हा मोटिवेशन देणारी लोकं आपल्याला लागतात, आपल्याला बळ देणारी लोकं लागतात. आपण सात आठ लाख कामगारांना रोज जे काय आपण एकत्र करतो, आता या ठिकाणी जी आलेली लोकं आहेत ती सगळे युनिटचे अध्यक्ष आहेत. सगळ्या काही कामगारांना येऊ शकत नाहीत, ते ऑफिस बंद करायला लागतात, काम कामा कामाला सुट्टी टाकायला लागते. म्हणून आपण काय करतो तर त्या त्या युनिटचे प्रमुख या ठिकाणी आणतो. सर, आपल्या हस्ते काही रिक्षावाल्यांचे, काही कामगारांचे, काही आमच्या वनरक्षकांचे, वन कामगारांचे तुमच्या हस्ते सत्कार करणार आहोत. हा दिवस खऱ्या अर्थाने आपण कामगारांना डिवोट केलेला आहे आणि तुमच्यासारखे खरोखर जे लोकांमध्ये लोकांसाठी काम करणारे जे नेते आहेत त्या त्यांच्याकडून आपण सत्कार करून घेतो, जेणेकरून आमच्या कामगारांना एक मोठी ऊर्जा मिळेल, एक मोठी ताकद मिळेल, उत्साहाने ते परत काम करतील. पूर्ण आयुष्यभर समजा एक रिक्षावाला रिक्षाच चालवत असतो तर त्याला एक चालना, एक अलाइनमेंट, एक शेप देण्याचं काम आपल्यासारख्या एका बुद्धिजीवी नेत्याच्या माध्यमातून आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे आपण एक इंटेलेक्च्युअल नेते म्हणून आम्ही आपल्याकडे बघत असतो. एक वैचारिक पात्रता असलेला नेता, एक वैचारिक बांधणी ज्या नेत्याला आहे, असे आदरणीय सुनील राणेजी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला हे कुटुंबाचे आहेत, आपले आहेत, पण आपल्याला आपल्या माणसाला तेवढंच आपण महत्त्व दिलं पाहिजे. आदरणीय ताई देखील आपल्या कुटुंबातली आहे, आपली मार्गदर्शक आहे, माझी ताई आहे. आपल्या सुखदुःखात मागे मोठ्या ठामपणे उभं राहणारे हे लोक आहेत. मी डोळे बंद करून सांगू शकतो, माझ्या ॲब्सेन्समध्ये जर कोणाला काही गरज लागली तर तुम्ही सुनीलजींकडे जाऊ शकता. असा एक व्यक्ती सुनील राणेजी आहेत. मी आदरणीय सुनील राणेजींना विनंती करीन या कार्यक्रमाला आपण दोन शब्द मार्गदर्शन करावं.
धडक कामगार युनियन महासंघाच्या वतीने आज महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या माजी आमदार सन्माननीय श्रीमती भारतीताई लवेकर, मंचावर विराजमान पंकज यादव, योगीराज, संदीप राणे, गणपत कोठारी, राकेश जैन आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी अत्यंत परिश्रम घेतले, ज्याला आपण म्हणतो की मेहनतीने, परिश्रमाने, घामाने, तपाने हे असे कार्यक्रम उभे करणारे माझे बंधू श्री अभिजीत राणे, या सर्वांच्या वतीने मी आज कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपला महाराष्ट्र ही आपली मराठी माती, मराठी माणसाने मराठी मुलखामध्ये मराठी मातीमध्ये आपलं जीवन घडवलं, पण हे महाराष्ट्र आपल्याला मिळावा आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये एकोणीसशे साठ साली ज्या एकशे सहा हुतात्म्यांनी हा महाराष्ट्र घडवला त्या सर्वांना मी विनम्रपणाने आदरांजली अर्पित करतो. आणि जवळजवळ पासष्ट वर्षाचा इतिहास आपल्या डोळ्यासमोरून जातो. आणि मग कामगार दिनाच्या निमित्ताने, महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन करणारे अभिजीत राणे आणि त्यांचे सहकारी, आणि तुम्हा सगळ्यांकडे बघितल्यानंतर लक्षात येतो तो श्रमजीवी कामगार. मग कामगार म्हणजे काय, तर कामगाराची व्याख्या जो मेहनत करतो, परिश्रम करतो, दिवसभर राब राब राबतो आणि महाराष्ट्राला एका उंचीपर्यंत घेऊन जातो असा तो कामगार. आणि मग या कामगाराच्या श्रमाने आणि मेहनतीने महाराष्ट्र समृद्ध होतो. आपण अनेक वेळेला बघतो, अनेक नेत्यांच्या भाषणामध्ये बघतो की महाराष्ट्र सुजलाम आणि सुफलाम व्हावा असं प्रत्येक जण म्हणतो. आणि मग या महाराष्ट्राला सुजलाम आणि सुफलाम करणारे कोण असतात, तर ज्या हाताने, घामाने, परिश्रमाने मातीपासून ते रिक्षापर्यंत, रिक्षा पासून ते थेट आपल्या रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर घामाने ठिपकत भिजत जात असताना गाठोडे उचलणारा आपला हमाल सुद्धा त्यामध्ये असतो. माझे मित्र मुंबई भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष अमरजीत मिश्राजींचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. गेले कित्येक वर्ष, जवळजवळ सत्तावीस वर्ष या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना ज्या निवडक लोकांनी सत्तावीस, अठ्ठावीस, तीस वर्ष एकाच पक्षाचं काम केलं असे अनेक लोक असतात, पण त्यातूनही उल्लेखनीय काम करणारे आमचे मित्र अमरजीत मिश्राजींचं मी स्वागत करतो. आणि त्यामुळे कामगाराच्या प्रश्नासाठी, समस्यांसाठी, त्याच्या हितासाठी लढाई करणारे श्री अभिजीत राणे यांचं अभिनंदन आपण करावं तेवढं कमी आहे. जसं आता संदीप राणे म्हणाले, तीन राणे इकडे, तसे तीन राणे सिंधुदुर्गात आहेत. त्यातले दोन आपल्याकडे आहेत, एक आम्ही लोनवर दिलेला आहे.
आणि त्याच्यामुळे भारतीताई, राणेंचं भाग्य उज्ज्वल असेल की नसेल, पण संघर्षानेच ते पण तीन राणे तिकडे बसले आहेत. आमचा संघर्ष सुरू आहे, या दोघांचा पण सुरू राहील आणि अभिजितचा तर सुरूच असतो. त्याच्या चेहऱ्यावर बघितल्यानंतर लक्षात येतं आतमध्ये काय काय चाललंय, आणि म्हणून तो माईक सोडेल की नाही असं ह्या ताईला पण वाटत होतं. आणि मला असं वाटलं की माझं सगळंच भाषण हा करणार आहे, त्यामुळे त्याला मी म्हटलं आता थांबवशील तर मी बोलेन. पण कामगारांच्या हितासाठी सतत धडपड करणारा, म्हणजे संदीपला किंवा अभिजितला किंवा भारतीताईला माहीत असेल किंवा नसेल, त्या कालावधीमध्ये जेव्हा डॉक्टर दत्ता सामंत संपूर्ण मुंबईला नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला कामगार नेते म्हणून ओळखले जायचे, त्या डॉक्टर दत्ता सामंतांच्या पत्नीबरोबर जेव्हा आमची लढाई झाली राजकीय, तो काळ होता एकोणीसशे ऐंशीचा. आणि त्यावेळेला आमचे स्वतःचे वडील त्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि तो अस्सल भाग होता ज्याला आपण मराठी मुलूक म्हणतो मुंबईचा, तो होता लोअर परेल, सनमिल गल्ली, लालबाग, परळ, शिवडीचा. आणि मग एकोणीसशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव करत परत आलो आणि डॉक्टर दत्ता सामंतांचा पराभव त्यावेळेला दत्ता राणेंनी केला भारतीय जनता पार्टी म्हणून. आणि त्याच्यामुळे गिरणी कामगारांच्या प्रश्नावर सतत लढणारा आमचा परिवार आहे. म्हणजे कधी कधी आपण शिवसेना आणि मनसेचा उल्लेख करतो, मनसे म्हणजे काय, तर मनसे म्हणजे सुरुवातीची शिवसेनाच. आणि त्यावेळेला सन्माननीय राजसाहेब बाहेर गेले, अनेक राजकीय नेते मोठे झाले, पण स्वतःचा पक्ष काढण्याची हिंमत कोणामध्ये नव्हती, ती सन्माननीय राजसाहेबांमध्ये होती. आणि मग मराठी माणसासाठी सतत लढायचं, वेगवेगळ्या ठिकाणी युनियन काढायच्या, आपल्या मराठी माणसासाठी लढायचं. आणि तोच वसा घेऊन अभिजित राणे सुद्धा काम करतायत. मला माहिती आहे की कामगाराच्या प्रश्नावर लढायचं हे काम सोपं नसतं. त्या प्रत्येक कामगाराला न्याय देण्यासाठी, त्याच्या प्रश्नाला भिडण्यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागतो. आणि म्हणून आजच्या या एक मेच्या कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी तुमच्या सर्वांसमोर अभिजित राणेंना एक आवाहन करणार आहे. तुम्ही सगळ्यांनी ते ऐकलं पाहिजे आणि याच्यावरून पण गेलं पाहिजे, आणि संदीपला सुद्धा. या मराठी मुलखामध्ये, मराठीमध्ये, मुंबईमध्ये आपण म्हणतो की ही मुंबई कोणाची, तर कामगारांच्या हिताची, कामगारांच्या भूमिकेशी आपण निगडीत ठेवणारी ही खऱ्या अर्थाने मुंबई गिरणी कामगाराची.
ज्या गिरणी कामगारांनी एकोणीसशे पन्नास पासून एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाल्यापासून या मुंबईला खरी ओळख दिली, ती दिली गिरणी कामगारांनी. आणि एक नाही, दोन नाही, चार चार लाख गिरणी कामगार या मुंबईच्या रस्त्यावरून संध्याकाळी जेव्हा मिल सुटली तेव्हा फिरायचे. त्या गिरणी कामगारांसाठी मी सुद्धा काम केलं, माझ्या वडिलांनी केलं, माझ्या काकांनी केलं. पण कर्मधर्म संयोगाने त्या गिरणी कामगाराला आजही न्याय मिळण्याच्या भूमिकेत आहोत. सन्माननीय महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी अनेक भूमिका घेतल्या. तत्कालीन मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदेजींनी भूमिका घेतली, पण अजूनही अनेक निर्णय प्रलंबित आहेत. आणि म्हणून माझं आजच्या या दिवशी आवाहन आहे, किंबहुना विनंती आहे की येणाऱ्या सहा महिन्यामध्ये जी मदत लागेल ती मी करायला तयार आहे, पण गिरणी कामगारांचं आंदोलन आता एका वेगळ्या दिशेवर जाऊन उभं आहे. काय मागतोय गिरणी कामगार? तर एक स्वतःचं हक्काचं घर. ज्या गिरणी कामगारांच्या छाताडावर उभं राहून बिल्डरांनी टोलेजंग इमारती उभ्या केल्या, शंभर शंभर कोटीला एक फ्लॅट या वरळीमध्ये विकला जातो, दोनशे पंचवीस स्क्वेअर फुटाचं घर गिरणी कामगार मागतोय. आणि म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदेजींना सुद्धा आम्ही सांगितलं होतं, आणि आताचे आपले सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री गिरणी कामगारांच्या भूमिकेशी सतत निगडीत आहे. आणि म्हणून अभिजीत राणेंना आणि त्यांच्या सहकार्यांना माझी विनंती आहे की नव्वद दिवसामध्ये जून महिन्यामध्ये अधिवेशन होईल, त्याला किमान साठ दिवस आहेत. एक साधारण वीस जूनला अधिवेशन सुरू होतं. धडक कामगार युनियनमध्ये धडक नाव आहे आणि धडक देण्यासारखं तुमची शरीरयष्टी पण आहे. म्हणजे तुम्ही धडक दिली तर समोरचा माणूस कुठे जाईल पता नाही, आणि त्याच्यामुळे तुम्ही धडक दिली पाहिजे. नुसतं नाव ठेवलं प्रकाश आणि गावामध्ये गेला लाईट आणि बोलवा सरपंचला, त्याचं नाव आहे प्रकाश, उजेड पडतो का? नाव ठेवलंय गोविंद, काम आहे भलतच. नाव ठेवलंय पांडुरंग, संध्याकाळी जातो कुठच्या तरी ठिकाणी. आणि म्हणून नाव ठेवलंय धडक. नुसतं कामगारांची धडक युनियन चालणार नाही, एक स्वप्न उराशी बाळगलं पाहिजे की होय, या मुंबई शहरामध्ये गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी आता धडक कामगार युनियन महासंघ येत आहे. आणि अभिजीत राणे, संदीप राणे जरी मनसेमध्ये असाल तरी सुद्धा मराठी माणसाच्या भूमिकेशी लढण्याची तयारी आपण सगळ्यांनी दाखवली पाहिजे. आणि म्हणून आजच्या दिवशी काहीतरी आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आपण आलो, सत्यनारायणाची पूजा झाली, प्रसाद घेतला, शाल घेतली, पण असं लक्ष ठेवलं पाहिजे हा, जेवण सुद्धा आहे. पण आपण जेवण कधी करू? जेव्हा हे धडक देतील तेव्हा. आणि त्याच्यामुळे तुमच्या धडकेची वाट मी बघणार आहे भारतीताई.
Yes sir.
आणि विधान भवनावर जर धडक कामगार युनियननी गिरणी कामगारांच्या प्रश्नासाठी, न्याय हक्कासाठी मराठी माणसाला घेऊन जर तुम्ही जाणार असाल तर तुमच्या सोबत आम्ही सुद्धा यायला तयार आहोत, कारण का गिरणी कामगाराला न्याय द्यायचा आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, रिक्षावाले झाले, टॅक्सीवाले झाले, दिव्यांगांना सुद्धा तुम्ही न्याय देतात, वनमजूर, वन कामगार नॅशनल पार्कमध्ये असतील, आणखीन कुठच्या जंगलामध्ये असतील, सगळीकडे तुम्ही जाताय. पण टोलेजंग इमारत उभी करणाऱ्या बिल्डराच्या घशात गेलेली ही मुंबई आपल्याला गिरणी कामगाराच्या हितासाठी सुद्धा बघायची आहे. पण तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की होय, आपण मराठी आहोत, मराठी असण्याचा अभिमान आपल्याला आहे, त्याच वेळेला मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी अभिजीत राणेंची धडक कामगार युनियन लढेल असा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. अभिजीत राणेंना सुद्धा धडक मारण्यासाठी, तू मागे मागे नको जाऊ, पुढे पुढे धडक मारायची, तू मागे कुठे चालला?
Yes.
मी मगाचपासून बघतोय हा चाललाय कुठे, तो मागे मागे चाललाय. त्याच्यामुळे धडक म्हणजे पुढे.
Yes.
आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांनी अभिजीत राणेंना ताकद द्या आणि या ताकदीने सगळ्यात मोठा प्रश्न गिरणी कामगारांचा या मुंबईमध्ये आहे, त्यांना स्वतःचं हक्काचं घर मिळवून देण्यासाठी सुद्धा तुम्ही सगळे प्रयत्न कराल अशी विनंती करतो आणि आपणा सर्वांस धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, धन्यवाद सुनीलजी राणे सर. अक्षरशः आपल्या खुमासदार शैलीत अभिजित राणे सरांना बेधडक धडक मारायची प्रेरणा देणारी त्यांची आत्ताची ही वाक्चातुर्य कला खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. एक वार जोरात टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर मी
मच टाइम, but आपल्या सगळ्यांचे आदर्श माझे मोठे भाऊ आणि या धडक कामगार युनियन महासंघ परिवाराचे आपले मार्गदर्शक सर्वच, मी सुनील राणे आत्ताच गेल्या पंधरा दिवसापूर्वी अथर्व एज्युकेशन ट्रस्टला युनियन युनिव्हर्सिटीचा दर्जा मिळाला, त्याबद्दल धडक कामगार युनियन महासंघातर्फे सुनील राणेजी आणि त्यांच्या पूर्ण कॉलेजला आणि कॉलेजच्या टीमला मनापासून कॉंग्रॅच्युलेट करतो. असंच मोठं काम त्यांच्या हातून हो. भारतीय जनता पार्टीचे ते जनरल सेक्रेटरी आहेत आणि मोठी मोठी ताकदी मोठ्या ताकदीने ते काम करत आहेत. आज माझं त्यां ते माझे मोठे भाऊ आहेत. आपण जेव्हा कार्य करतो तेव्हा मोटिवेशन देणारी लोकं आपल्याला लागतात आपल्याला बळ देणारी लोकं लागतात. आपण सात आठ लाख कामगारांना रोज जे काय आपण एकत्र करतो, आता या ठिकाणी जी आलेली लोकं आहेत ती सगळे युनिटचे अध्यक्ष आहेत. सगळ्या काही कामगारांना येऊ शकत नाहीत, ते ऑफिस बंद करायला लागतात, काम कामा कामाला सुट्टी टाकायला लागते. म्हणून आपण काय करतो तर त्या त्या युनिटचे प्रमुख या ठिकाणी आणतो. सर, आपल्या हस्ते काही रिक्षावाल्यांचे, काही कामगारांचे, काही आमच्या वनरक्षकांचे, वन कामगारांचे तुमच्या हस्ते सत्कार करणार आहोत. हा दिवस खऱ्या अर्थाने आपण कामगारांना डिवोट केलेला आहे आणि तुमच्यासारखे खरोखर जे लोकांमध्ये लोकांसाठी काम करणारे जे नेते आहेत त्या त्यांच्याकडून आपण सत्कार करून घेतो, जेणेकरून आमच्या कामगारांना एक मोठी ऊर्जा मिळेल, एक मोठी ताकद मिळेल, उत्साहाने ते परत काम करतील. पूर्ण आयुष्यभर समजा एक रिक्षावाला रिक्षाच चालवत असतो तर त्याला एक चालना, एक अलाइनमेंट, एक शेप देण्याचं काम आपल्यासारख्या एका बुद्धिजीवी नेत्याच्या माध्यमातून आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे आपण एक इंटेलेक्च्युअल नेते म्हणून आम्ही आपल्याकडे बघत असतो. एक वैचारिक पात्रता असलेला नेता, एक वैचारिक बांधणी ज्या नेत्याला आहे, असे आदरणीय सुनील राणेजी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला हे कुटुंबाचे आहेत, आपले आहेत, पण आपल्याला आपल्या माणसाला तेवढंच आपण महत्त्व दिलं पाहिजे. आदरणीय ताई देखील आपल्या कुटुंबातली आहे, आपली मार्गदर्शक आहे, माझी ताई आहे. आपल्या सुखदुःखात मागे मोठ्या ठामपणे उभं राहणारे हे लोक आहेत. मी डोळे बंद करून सांगू शकतो, माझ्या ॲब्सेन्समध्ये जर कोणाला काही गरज लागली तर तुम्ही सुनीलजींकडे जाऊ शकता. असा एक व्यक्ती सुनील राणेजी आहेत. मी आदरणीय सुनील राणेजींना विनंती करीन या कार्यक्रमाला आपण दोन शब्द मार्गदर्शन करावं.
धडक कामगार युनियन महासंघाच्या वतीने आज महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या माजी आमदार सन्माननीय श्रीमती भारतीताई लवेकर, मंचावर विराजमान पंकज यादव, योगीराज, संदीप राणे, गणपत कोठारी, राकेश जैन आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी अत्यंत परिश्रम घेतले, ज्याला आपण म्हणतो की मेहनतीने, परिश्रमाने, घामाने, तपाने हे असे कार्यक्रम उभे करणारे माझे बंधू श्री अभिजीत राणे या सर्वांच्या वतीने मी आज कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपला महाराष्ट्र ही आपली मराठी माती, मराठी माणसाने मराठी मुलखामध्ये मराठी मातीमध्ये आपलं जीवन घडवलं, पण हे महाराष्ट्र आपल्याला मिळावा आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये एकोणीसशे साठ साली ज्या एकशे सहा हुतात्म्यांनी हा महाराष्ट्र घडवला त्या सर्वांना मी विनम्रपणाने आदरांजली अर्पित करतो. आणि जवळजवळ पासष्ट वर्षाचा इतिहास आपल्या डोळ्यासमोरून जातो.
आणि मग कामगार दिनाच्या निमित्ताने, महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन करणारे अभिजीत राणे आणि त्यांचे सहकारी, आणि तुम्हा सगळ्यांकडे बघितल्यानंतर लक्षात येतो तो श्रमजीवी कामगार. मग कामगार म्हणजे काय, तर कामगाराची व्याख्या जो मेहनत करतो, परिश्रम करतो, दिवसभर राब राब राबतो आणि महाराष्ट्राला एका उंचीपर्यंत घेऊन जातो, असा तो कामगार. आणि मग या कामगाराच्या श्रमाने आणि मेहनतीने महाराष्ट्र समृद्ध होतो. आपण अनेक वेळेला बघतो, अनेक नेत्यांच्या भाषणामध्ये बघतो की महाराष्ट्र सुजलाम आणि सुफलाम व्हावा असं प्रत्येक जण म्हणतो. आणि मग या महाराष्ट्राला सुजलाम आणि सुफलाम करणारे कोण असतात, तर ज्या हाताने, घामाने, परिश्रमाने मातीपासून ते रिक्षापर्यंत, रिक्षा पासून ते थेट आपल्या रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर घामाने ठिपकत भिजत जात असताना गाठोडे उचलणारा आपला हमाल सुद्धा त्यामध्ये असतो. माझे मित्र मुंबई भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष अमरजीत मिश्राजींचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. गेले कित्येक वर्ष, जवळजवळ सत्तावीस वर्ष या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना ज्या निवडक लोकांनी सत्तावीस, अठ्ठावीस, तीस वर्ष एकाच पक्षाचं काम केलं असे अनेक लोक असतात, पण त्यातूनही उल्लेखनीय काम करणारे आमचे मित्र अमरजीत मिश्राजींचं मी स्वागत करतो. आणि त्यामुळे कामगाराच्या प्रश्नासाठी, समस्यांसाठी, त्याच्या हितासाठी लढाई करणारे श्री अभिजीत राणे यांचं अभिनंदन आपण करावं तेवढं कमी आहे. जसं आता संदीप राणे म्हणाले तीन राणे इकडे, तसे तीन राणे सिंधुदुर्गात आहेत. त्यातले दोन आपल्याकडे आहेत, एक आम्ही लोनवर दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे भारतीताई, राणेंचं भाग्य उज्ज्वल असेल की नसेल, पण संघर्षानेच ते पण तीन राणे तिकडे बसले आहेत. आमचा संघर्ष सुरू आहे, या दोघांचं पण सुरू राहील. आणि अभिजितचा तर सुरूच असतो. त्याच्या चेहऱ्यावर बघितल्यानंतर लक्षात येतं आतमध्ये काय काय चाललंय, आणि म्हणून तो माईक सोडेल की नाही असं ह्या ताईला पण वाटत होतं. आणि मला असं वाटलं की माझं सगळंच भाषण हा करणार आहे, त्यामुळे त्याला मी म्हटलं आता थांबवशील तर मी बोलेन. पण कामगारांच्या हितासाठी सतत धडपड करणारा, म्हणजे संदीपला किंवा अभिजितला किंवा भारतीताईंना माहीत असेल किंवा नसेल, त्या कालावधीमध्ये जेव्हा डॉक्टर दत्ता सामंत संपूर्ण मुंबईला नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला कामगार नेते म्हणून ओळखले जायचे, त्या डॉक्टर दत्ता सामंतांच्या पत्नीबरोबर जेव्हा आमची लढाई झाली राजकीय, तो काळ होता एकोणीसशे ऐंशीचा. आणि त्यावेळेला आमचे स्वतःचे वडील त्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि तो अस्सल भाग होता ज्याला आपण मराठी मुलूक म्हणतो मुंबईचा, तो होता लोअर परेल, सनमिल गल्ली, लालबाग, परळ, शिवडीचा. आणि मग एकोणीसशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव करत परत आलो आणि डॉक्टर दत्ता सामंतांचा पराभव त्यावेळेला दत्ता राणेंनी केला भारतीय जनता पार्टी म्हणून. आणि त्याच्यामुळे गिरणी कामगारांच्या प्रश्नावर सतत लढणारा आमचा परिवार आहे. म्हणजे कधी कधी आपण शिवसेना आणि मनसेचा उल्लेख करतो, मनसे म्हणजे काय, तर मनसे म्हणजे सुरुवातीची शिवसेनाच. आणि त्यावेळेला सन्माननीय राजसाहेब बाहेर गेले, अनेक राजकीय नेते मोठे झाले, पण स्वतःचा पक्ष काढण्याची हिंमत कोणामध्ये नव्हती, ती सन्माननीय राजसाहेबांमध्ये होती. आणि मग मराठी माणसासाठी सतत लढायचं, वेगवेगळ्या ठिकाणी युनियन काढायच्या, आपल्या मराठी माणसासाठी लढायचं. आणि तोच वसा घेऊन अभिजीत राणे सुद्धा काम करतायत. मला माहिती आहे की कामगाराच्या प्रश्नावर लढायचं हे काम सोपं नसतं. त्या प्रत्येक कामगाराला न्याय देण्यासाठी, त्याच्या प्रश्नाला भिडण्यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागतो. आणि म्हणून आजच्या या एक मेच्या कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी तुमच्या सर्वांसमोर अभिजीत राणेंना एक आवाहन करणार आहे. तुम्ही सगळ्यांनी ते ऐकलं पाहिजे आणि याच्यावरून पण गेलं पाहिजे, आणि संदीपला सुद्धा. या मराठी मुलखामध्ये, मराठीमध्ये, मुंबईमध्ये आपण म्हणतो की ही मुंबई कोणाची, तर कामगारांच्या हिताची, कामगारांच्या भूमिकेशी आपण निगडीत ठेवणारी ही खऱ्या अर्थाने मुंबई गिरणी कामगाराची. ज्या गिरणी कामगारांनी एकोणीसशे पन्नास पासून एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाल्यापासून या मुंबईला खरी ओळख दिली, ती दिली गिरणी कामगारांनी. आणि एक नाही, दोन नाही, चार चार लाख गिरणी कामगार या मुंबईच्या रस्त्यावरून संध्याकाळी जेव्हा मिल सुटली तेव्हा फिरायचे. त्या गिरणी कामगारांसाठी मी सुद्धा काम केलं, माझ्या वडिलांनी केलं, माझ्या काकांनी केलं. पण कर्मधर्म संयोगाने त्या गिरणी कामगाराला आजही न्याय मिळण्याच्या भूमिकेत आहोत. सन्माननीय महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी अनेक भूमिका घेतल्या. तत्कालीन मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदेजींनी भूमिका घेतली, पण अजूनही अनेक निर्णय प्रलंबित आहेत. आणि म्हणून माझं आजच्या या दिवशी आव्हान आहे, किंबहुना विनंती आहे की येणाऱ्या सहा महिन्यामध्ये जी मदत लागेल ती मी करायला तयार आहे, पण गिरणी कामगारांचं आंदोलन आता एका वेगळ्या दिशेवर जाऊन उभं आहे. काय मागतोय गिरणी कामगार? तर एक स्वतःचं हक्काचं घर. ज्या गिरणी कामगारांच्या छाताडावर उभं राहून बिल्डरांनी टोलेजंग इमारती उभ्या केल्या, शंभर शंभर कोटीला एक फ्लॅट या वरळीमध्ये विकला जातो, दोनशे पंचवीस स्क्वेअर फुटाचं घर गिरणी कामगार मागतोय.
आणि म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदेजींना सुद्धा आम्ही सांगितलं होतं. आणि आताचे आपले सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री गिरणी कामगारांच्या भूमिकेशी सतत निगडीत आहे. आणि म्हणून अभिजीत राणेंना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की नव्वद दिवसामध्ये जून महिन्यामध्ये अधिवेशन होईल, त्याला किमान साठ दिवस आहेत. एक साधारण वीस जूनला अधिवेशन सुरू होतं. धडक कामगार युनियनमध्ये धडक नाव आहे आणि धडक देण्यासारखं तुमची शरीरयष्टी पण आहे. म्हणजे तुम्ही धडक दिली तर समोरचा माणूस कुठे जाईल पता नाही, आणि त्याच्यामुळे तुम्ही धडक दिली पाहिजे. नुसतं नाव ठेवलं प्रकाश आणि गावामध्ये गेला लाईट आणि बोलवा सरपंचला, त्याचं नाव आहे प्रकाश, उजेड पडतो का? नाव ठेवलंय गोविंद, काम आहे भलतच. नाव ठेवलंय पांडुरंग, संध्याकाळी जातो कुठच्या तरी ठिकाणी. आणि म्हणून नाव ठेवलंय धडक. नुसतं कामगारांची धडक युनियन चालणार नाही. एक स्वप्न उराशी बाळगलं पाहिजे की होय, या मुंबई शहरामध्ये गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी आता धडक कामगार युनियन महासंघ येत आहे. आणि अभिजीत राणे, संदीप राणे जरी मनसेमध्ये असाल तरी सुद्धा मराठी माणसाच्या भूमिकेशी लढण्याची तयारी आपण सगळ्यांनी दाखवली पाहिजे. आणि म्हणून आजच्या दिवशी काहीतरी आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आपण आलो, सत्यनारायणाची पूजा झाली, प्रसाद घेतला, शाल घेतली, पण असं लक्ष ठेवलं पाहिजे. हा, जेवण सुद्धा आहे. पण आपण जेवण कधी करू? जेव्हा हे धडक देतील तेव्हा. आणि त्याच्यामुळे तुमच्या धडकेची वाट मी बघणार आहे भारतीताई.
Yes sir.
आणि विधान भवनावर जर धडक कामगार युनियननी गिरणी कामगारांच्या प्रश्नासाठी, न्याय हक्कासाठी मराठी माणसाला घेऊन जर तुम्ही जाणार असाल तर तुमच्या सोबत आम्ही सुद्धा यायला तयार आहोत, कारण का गिरणी कामगाराला न्याय द्यायचा आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, रिक्षावाले झाले, टॅक्सीवाले झाले, दिव्यांगांना सुद्धा तुम्ही न्याय देतात, वनमजूर, वन कामगार नॅशनल पार्कमध्ये असतील, आणखीन कुठच्या जंगलामध्ये असतील, सगळीकडे तुम्ही जाताय. पण टोले जंग इमारत उभी करणाऱ्या बिल्डराच्या घशात गेलेली ही मुंबई आपल्याला गिरणी कामगाराच्या हितासाठी सुद्धा बघायची आहे. पण तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की होय, आपण मराठी आहोत, मराठी असण्याचा अभिमान आपल्याला आहे, त्याच वेळेला मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी अभिजीत राणेंची धडक कामगार युनियन लढेल असा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. अभिजीत राणेंना सुद्धा धडक मारण्यासाठी, तू मागे मागे नको जाऊ, पुढे पुढे धडक मारायची, तू मागे कुठे चालला?
Yes.
मी मगाचपासून बघतोय हा चाललाय कुठे, तो मागे मागे चाललाय. त्याच्यामुळे धडक म्हणजे पुढे.
Yes.
आणि त्या-, त्यामुळे तुम्हा सगळ्यांनी अभिजीत राणेंना ताकद द्या आणि या ताकदीने सगळ्यात मोठा प्रश्न गिरणी कामगारांचा या मुंबईमध्ये आहे, त्यांना स्वतःचं हक्काचं घर मिळवून देण्यासाठी सुद्धा तुम्ही सगळे प्रयत्न कराल अशी विनंती करतो आणि आपणा सर्वांस धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुनीलजी राणे सर. अक्षरशः आपल्या खुमासदार शैलीत अभिजीत राणे सरांना बेधडक धडक मारायची प्रेरणा देणारी त्यांची आत्ताची ही वाक्चातुर्य कला खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. एक वार जोरात टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर मी
आदरणीय सुनील राणेजींनी ज्या काही बोधक अशा आपल्याला मार्गदर्शन कम सल्ले दिलेले आहेत, निश्चितपणे एक मोठा लढा आपण गिरणी कामगारांचा लढव लढू. आणि माझ्या माहितीनुसार गिरणी कामगारांचा लढा आपण लढत असताना मार्गदर्शक म्हणून सुनील राणेच आपले असतील. आपण पूर्ण ताकदीने आजच उद्यापासून आपण गिरणी कामगारांचा लढा मोठ्या पूर्ण ताकदीने लढवू. आणि माझ्या माहितीनुसार म्हणजे मागच्या सरकारमध्ये गिरणी कामगार जे शोषित पीडित गिर गिरणी, सर आपण घरं किती दिली? चार हजार गिरणी कामगारांना घरं देण्याचं पण ऐतिहासिक काम हे सुनील राणेजींच्या हातून झालेलं आहे. त्यामुळे उरलेल्या गिरणी बाकीचे उरलेले जे एक लाख गिरणी कामगार आहेत, आपण त्याच्यासाठी जी लढाई करणार आहोत त्या लढाईचे मार्गदर्शक म्हणून आपल्यालाच आमच्या मागे राहायचं आहे. आणि